अभोणा गिरणा नदी पुलावरील काँक्रिटीकरणाचे काम सुरू. जुन्या पुलाची दुरुस्ती करून गतिरोधक बसवण्याची मागणी. अभोणा येथे गिरणा नदीवरील जुन्या पुलाशेजारी नवीन समांतर उंच पूल झालेला आहे. या दोन्ही पुलांवरून प्रवासी व माल वाहतूक होते. मात्र रस्त्याचे काँक्रिटीकरणाचे काम अर्धवट सोडल्याने या पुलांवर मोठमोठ्या खड्ड्यांमध्ये पावसाचे पाणी तुंबून अपघातांचे प्रमाण वाढले होते. संबंधित विभागाने या पुलांची दुरुस्ती करावी अशी मागणी झाल्याने काँक्रिटीकरणाचे काम सुरू झाले आहे. जुन्या पुलावरील रस्त्याचं काम आणि गतिरोधक बसवण्याचं काम देखील प्रामाणिकपणे करावे अशी मागणी आहे. कणाशी सापुताराकडे जाणाऱ्या अभोणा गिरणा नदीवरील जुन्या पुलाशेजारी समांतर नवा उंच पूल उभारला आहे. परंतु या दोन्ही पुलांवरील चाळण झालेल्या खड्डेमय रस्त्यामुळे वाहनधारकांना जीव मुठीत धरून मार्गक्रमण करावे लागत होते. येथे बाजार समितीच्या कांदा मार्केटमुळे जुन्या पुलावरून कांदा ट्रॅक्टरच्या मोठ्या रांगा लागतात. दोन पूल असल्यामुळे वाहनांची वाढती गर्दी नियंत्रणात राखली जाते. परंतु संबंधित विभागाच्या दुर्लक्षामुळे या दोन्ही पुलांवर मोठमोठ्या खड्ड्यांमध्ये पावसाचे पाणी तुंबून चिखलाचे साम्राज्य पसरत होते. पाण्यामुळे खोल खड्ड्यांचा अंदाज येत नसल्याने अपघातांचं प्रमाण वाढले होते. वाहने चिखलात अडकून स्लिप होण्याचे प्रमाण नित्याचेच झाले होते. ये जा करणाऱ्या पर्यटक, भाजीपाला व इतर माल वाहतूक करणाऱ्या वाहनांची संख्या मोठी आहे. सुखकर प्रवासासाठी दोन्ही पुलांना उत्तर, दक्षिण उत्तर दिशेकडून जोडणाऱ्या रस्त्यांचे अर्धवट सोडलेले काँक्रिटीकरणाचे काम पूर्ण करण्याची मागणी करण्यात आली होती. त्या वृत्ताची संबंधित विभागाने देर आए दुरुस्त आए अशा थाटात दखल घेऊन नवीन पुलाला जोडणाऱ्या रस्त्याचं अर्धवट काँक्रिटीकरणाचं काम दमदारपणे सुरू केल्याने समाधान व्यक्त होत आहे. वाहतूक जुन्या पुलावरून वळवली आहे, परंतु या जुन्या पुलाची दुरावस्था झाल्याने मोठमोठे खड्डे पडून त्यात चिखलयुक्त गाळ तुंबल्याने वाहनधारकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. या समांतर जुन्या पुलावरील रस्त्याचं काँक्रिटीकरणाचं काम त्वरित करण्यात यावे. अपघातास कारणीभूत ठरणाऱ्या वेगवान वाहतुकीस ब्रेक लावण्यासाठी पुलाच्या दक्षिण उत्तर दिशेच्या उतारावर लांब पसरट गतिरोधक बसवण्यात यावे अशी मागणी स्थानिक रहिवासी व विद्यार्थ्यांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.